नमस्कार मित्रांनो, महाराष्ट्राच्या राजकारणातून सर्वात मोठी आणि महत्त्वाची बातमी समोर येत आहे. राहुल गांधींनी टीका करायला सांगितलेत का? जरांगेंनी काँग्रेस नेत्यांना फटकारलं. काय आहे सविस्तर बातमी जाणून घेण्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. मित्रांनो, मराठा समाजाला ओबीसी प्रवर्गातून सगळे सोयऱ्याचे आरक्षण देण्यासाठी अंतरवाली सराटीमध्ये ठाण मांडून बसलेल्या मनोज जरांगे यांनी विरोधी पक्षनेते विजय वडेट्टीवार यांच्यावर टीकास्त्र सोडले आहे. मनोज जरांगे पाटील यांनी मराठा समाजाला जितके आरक्षण मिळाले आहे त्यामध्ये समाधान मानावे असे वडेट्टीवार यांनी म्हटले होते. त्यांच्या या वक्तव्याला प्रत्युत्तर देताना जरांगे पाटील यांनी एकेरी भाषेत विजय वडेट्टीवार यांच्यावर टीका केली. राहुल गांधी असले नेते कसकाय निवडतात असे जरांगे यांनी म्हटले. ते शुक्रवारी अंतरवाली सराटीमध्ये आयोजित करण्यात आलेल्या पत्रकार परिषदेमध्ये बोलत होते. मनोज जरांगे पाटील यांच्या शब्दात दम राहिला नाही. जे मिळालंय त्यामध्ये त्यांनी समाधान राहावे. जरांगे पाटील यांच्या बोलण्यात आता गर्व आणि गुर्मी जाणवते. अशाने जरांगे पाटील यांचे हार्दिक पटेल होईल अशी खोचक टिप्पणी विजय वडेट्टीवार यांनी केली होती. विजय वडेट्टीवारच्या वक्तव्यानंतर मनोज जरांगे यांनी संताप व्यक्त केला. त्यांनी एकेरी भाषेत बोलताना विजय वडेट्टीवार यांना चांगलेच फटकारले. वडेट्टीवारांनी आम्हाला दम वगैरे शिकवू नये. राहुल गांधींनी तुम्हाला मराठ्यांच्या नादाला लागायला टीका करायला सांगितले आहे का? हा विरोधी पक्षनेता आहे की कोण आहे? विरोधी पक्षनेता तुझ्या घरातलं पद नाही, ते जनतेचं पद आहे. विरोधी पक्षनेता कोणत्याही एका जातीचा नसतो. आमचा दम कशाला काढता? आमचा दम तुम्ही मुंबईला बघितला नाही का? राहुल गांधी साहेब असले नेते कशाला निवडतात काय माहिती? तू तुझ्या पक्षाचं बघ ना, नाहीतर तुझा सुपडा साफ होईल. तुमचं राजकीय करिअर बर्बाद होईल. त्यामुळे राहुल गांधी यांनी वडेट्टीवारांना नीट बोलायला सांगावे असे मनोज जरांगे पाटील यांनी म्हटले आहे. मनोज जरांगे पाटील आणि अजय बारसकर महाराजांच्या वाद हा वैयक्तिक असून त्यामध्ये सरकारला खेचू नये. त्या दोघांमधील हा वाद हा वैयक्तिक असून त्यामध्ये सरकारचा काडीमात्र संबंध नाही. त्यात सरकारला पडण्याची गरज नाही. त्यांच्या या वादात नाहक सरकारला ओढू नये असे आवाहन उद्योगमंत्री उदय सामंत यांनी जरांगे पाटील आणि बारसकर महाराज यांना केले आहे. पुण्यामध्ये इंडिया आघाडीच्या मेळाव्यानंतर बोलताना इंडिया आघाडीने त्यांचा पंतप्रधान पदाचा उमेदवार जाहीर करून दाखवावा असे आवाहनही उद्योगमंत्री उदय सामंत यांनी दरम्यान दिले. गुजरातमध्ये महानंद डेअरी जाणार असल्याच्या चर्चेवर मात्र त्यांनी बोलण्यास नकार दिला. उद्योगमंत्री उदय सामंत पिंपरी चिंचवडमध्ये प्रसारमाध्यमांशी बोलत होते. तर मित्रांनो, मागील काही दिवसामध्ये मराठा आरक्षणासाठी मनोज जरांगे पाटील हे झटत आहे. अशातच आता त्यांना त्यांच्याच पाठीशी असलेले अजय बारसकर महाराज यांनी त्यांच्यावर सडेतोड टीका केली आहे. त्याबद्दल आपली प्रतिक्रिया आम्हाला कमेंट बॉक्सच्या माध्यमातून नक्कीच कळवा. चॅनलला आणखीनही सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करायला विसरू नका. भेटू लवकरच एका स्पेशल रिपोर्टसह. तोपर्यंत धन्यवाद. जय महाराष्ट्र.